खूप सारा लसूण ठेवला होता. कशासाठी? तर पेस्ट करण्यासाठी. बघा, याच्यामध्ये शेंगदाणे आणि तीळ, लसूण, हिरवी मिरची घालून घेतली होती आणि मस्त त्याच्यामध्ये सगळे होते, जेवढे नव्हते तेवढे मसाले टाकले होते, चवीनुसार मीठ टाकलं होतं. मग मी सगळं वांग्यामध्ये भरून घेतलं होतं आणि वा तेल तापलं आणि त्याच्यामध्ये भरलेले वांगे सोडलेले. जो राहिलेला मसाला होता त्याच्यामध्ये पाणी टाकून मिक्स केलं आणि पुन्हा वांग्यामध्ये टाकून दिलेलं. हिरवा मसाला बनवला होता, खार वांगं बोलतात ते पण तुम्ही बोलू शकता किंवा सुकं वांगं बोलू शकता, लथपथीत असं. त्याच्यामध्ये बटाटा घातला होता मी, पाणी टाकून पुन्हा मिक्स केलं आणि आपल्याला शिजायला अंगापुरतं थोडंसं रस्सा धरलेला होता मी वांग्याला. छान असं आता मिक्स केलेले आणि एवढं चवदार होतं हे वांगं, एवढं चवदार होतं की आपण खाल किती खावं पोटच भरत नाही. मी तर चार पाच वांगे खाल्लेच होते. एकच वांगं माझ्या मिस्टरांनी खाल्लं होतं, बाकी सगळे वांगे मीच खाल्ले होते. कारण माझं जेवण हेच असतं आणि हे मुलांना भूक लागलेली असते, मग हे पटकन मी देत असते. दुसरी काय माझी दुसरी recipe नसते की स्पेशल व्हिडिओसाठी दुसरी recipe करा आणि खाण्यासाठी दुसरी recipe करा, असं काहीच नसतं. माझं जे व्हिडिओसाठी असते ती जेवणासाठी असते. वांगं कसं शिजलं हे चेक करायचं असेल त्याचं देठ दाबायचं, ते जर थोडंसं नरम झालं किंवा फुटलं तर समजायचं वांगं शिजले, नाही तर वांग्याला वेगळीच अशी उग्रट चव असते. आणि मी लगेच चपातीचा तुकडा तोडला आणि लगेच वांग्याची टेस्ट केली. खूप छान वांगं झालेलं होतं, लथपथीत अशी ग्रेव्ही झालेली होती. माझ्या मिस्टरांना खूप पातळ लागतं पण.